मुळात जो ज्वलंत विषय आहे महाराष्ट्रासाठी म्हणा देशासाठी, शिक्षण, हा शिक्षण विषय जिजाऊनी गेल्या सोळा वर्षापासून हातात घेतलेला आहे. नुसतं मोघम निवडणुका आल्या म्हणजे बॅनर लावायचे, आश्वासन द्यायचं हे जिजाऊचं काम नाही. आता येतानाच मी स्मार्ट सिटीचा बॅनर बघितला. या अगोदर कल्याण डोंबिवली भिवंडीचं काय झालं ते आजच्या रत्नागिरीकरांनी विचारायला पाहिजे. महत्वाचा बेस आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्रीच्या नावाने जिजाऊ ही संस्था निर्माण झालेली आहे. या जिजाऊला जे अपेक्षित होतं ते स्वराज्य त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं, परंतु आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण करायचं तर नुसतं देशामध्ये नाही तर जगामध्ये आपले युवक युवती हे पुढे गेले पाहिजे, त्यांचं नाव लौकिक गेले पाहिजे, देशाचं नाव लौकिक केलं पाहिजे आणि ते काम जिजाऊ करते. मुख्य कारण आहे आपल्या जिजाऊचं स्वप्न आहे का सोळा कोकणच्या पाचही जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एक चांगली सीबीएसई शाळा झाली पाहिजे. ज्याप्रमाणे धनिकांची पोरं चांगल्या शाळेमध्ये शिकतात त्याप्रमाणे गोरगरिबांची पोरं दिसली पाहिजे. गरिबांच्या पालकांनाही किंवा विद्यार्थ्यांनी मोठे होण्याचं स्वप्न पाहिलं पाहिजे आणि त्यांच्या स्वप्नपूर्ततेसाठी जिजाऊ त्यांच्या बरोबर आहे. आणि यासाठी आम्हाला बॅनर लावण्याची किंवा खोटे आश्वासनं देण्याची गरज नाही का बारा हजार विद्यार्थ्यांना नोकऱ्या देणारी आपली जिजाऊ. आज तुमच्या रत्नागिरीचा पेशंट उपचारासाठी कोल्हापूरला जातो, पण आनंदाची गोष्ट आहे का कोल्हापूरचा विद्यार्थी स्वप्नील माने नावाचा आई वडील नसलेला झडपोलीला येतो आणि युपीएससी होतो. हा रिझल्ट आहे जिजाऊचा. आणि हा रिझल्ट देण्यासाठी विद्यार्थी आज सोशल मीडियाद्वारे किंवा याच्याद्वारे आशेने बघतात. किती दिवस रत्नागिरीकरांनी येऊन खाण्याच्या हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करायचं, तिथल्या त्याच्या बायकोनी लोकांची धुनी भांडी करायची, जेवण बनवायचं, हे सर्व चित्र बदलण्यासाठी जिजाऊ इथे आलेले. एक धनिकांनी मोठं व्हायचं, अडीच हजार कोटीचा पाच हजार कोटीचा धनी होण्यापेक्षा रत्नागिरीचा प्रत्येक माणूस वर्षाला पाच लाख रुपये कसा कमावेल, युवक युवती कसे कमावेल हे स्वप्न जिजाऊ पाहते. त्या रत्नागिरीचा जिल्हाधिकारी, प्रशासनातील अधिकारी हे फक्त सोमवारी संध्याकाळी येतात आणि गुरुवारी संध्याकाळी इथून निघून जातात. चार दिवसामध्ये जो काही पैसा मिळतो तो पैसा जमा करतात आणि गुरुवारी संध्याकाळी मुंबईच्या मंत्रालयाच्या कामानिमित्त निघून जातात. हे चित्र बदलण्यासाठी जिजाऊ आले की इथे चोवीस तास अवेलेबल असणारा जिल्हाधिकारी असेल, चोवीस तास अवेलेबल असणारा एसपी असेल, चोवीस तास अवेलेबल असणारा सीओ असेल, तो कुठल्याही आमदार खासदार मंत्र्याच्या हाताला हातावर नाचणारा नसेल. अशा प्रकारचे विद्यार्थी घडवण्यासाठी जिजाऊ आलेले. आणि ज्या आशेने विद्यार्थी बघतात, रत्नागिरीकर बघतात, मी आपल्याला अगदी शपथपूर्वक नवरात्रीचा देवीचा उत्सव चालू आहे त्या उत्सवानिमित्त सांगतो, तो दिवस रत्नागिरीकरांसाठी उशीर नसेल. येत्या काही वर्षामध्ये तुम्हाला जिथे जाल तिथे रत्नागिरीचा अधिकारी असेल, रत्नागिरीचा शिक्षक पोलिसापासून तर सीओ कलेक्टर एसपी पर्यंत इथल्या प्रशासनामध्ये असतील. ज्या आशेने आज आपण बघितलं असेल पत्रकार महोदय, तुमच्या आयुष्यातल्या या नाट्यगृहाच्या उद्घाटनानंतर किंवा उद्घाटनाच्या आधीपासून कधी अशी गर्दी तुम्ही बघितली होती का? कधी युवकांची गर्दी बघितली? मी कार्यक्रम इथे बघतोय का मोठमोठे नेते मिळायचे असले तर आशाताईंनी दहा लोक घेऊन यायचे, अंगणवाडी सेविकांनी दहा लोक घेऊन यायचे, पोलीस पाटलांनी वीस लोक घेऊन यायचे, गावच्या पुढाऱ्यांनी रात्री लोकांना दारू पाजून चाळीस लोक घेऊन यायचे. हे चित्र तुम्हाला आम्हाला बदलायचे आणि स्थानिक रत्नागिरीकरांना वाटतंय की चित्र बदलायचंय. रत्नागिरीकर बघतायत दहा दहा वर्ष बस स्टँडचं काम होत नाही आणि रत्नागिरी स्मार्ट सिटी करायला निघालेत. हो, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा निवडून आल्यावर तुम्ही इथे जी रत्नागिरीची भोळी बाबळी जनता होती, गेले वीस वर्षभर अलग अलग पक्षामध्ये उड्या मारून सुद्धा लोकांना निवडून देत होते, हे चित्र आता बदललं जाणार आहे एवढं नक्कीच आजच्या या गर्दीच्या दिवशी सांगतोय. जिथे जाऊ तिथे राजकारणातही आपला व्यक्ती असेल, समाजकारणातही आपला व्यक्ती असेल आणि प्रशासनातही आपला व्यक्ती असेल, अशा प्रकारची धारणा जिजाऊ जिजाऊ इथे काय घ्यायला आलेली नाही. जिजाऊचं पंचसूत्र का पहिला जिल्हा पालघर, दुसरा जिल्हा ठाणा, तिसरा जिल्हा रायगड, चौथा जिल्हा Ratnagiri, पाचवी जिल्हा सिंधुदुर्ग, हे पाचही जिल्हे आपल्याला एकत्रित करायचे आहेत, वज्रमुठावर करायचे आहेत. मारणारेही आपण आणि मरणारेही आपण. आणि नेते मस्त फाईव्ह स्टार हॉटेल सारख्या बंगल्यामध्ये राहून आराम करतायत, करोडो रुपये हजारो करोड रुपये कमावतात. हे चित्र बदलण्यासाठी जिजाऊ आले आणि हेच आज युवकांना मार्गदर्शन करत आहे. तुम्ही जी स्वप्न पाहाल, तुमचे पालक जी स्वप्न पाहतील ती स्वप्न पूर्ततेसाठी जिजाऊ आपल्या बरोबर असेल. कुठल्याही लाभाशिवाय, कुठल्याही लोभाशिवाय, कुठल्याही आस्थेशिवाय हा समाज माझा आहे. जातीपाती धर्मापलीकडे जाऊन हे राजकारणी लोक आपल्याला भांडवतात जातीपातीच्या, याच्या पलीकडे जाऊन आपल्याला एकत्रित राहायचं आणि एकत्रितपणे चांगली दिशा Ratnagiri करायला द्यायची. असे दहा वर्ष बस स्टँडला नाही लागणार किंवा एम I D सीतल्या कंपन्या बंद करून स्वतःच्या नावावर कुठला घेणारा लोकप्रतिनिधी या जिल्ह्यामध्ये निर्माण होणार नाही, अशा प्रकारची आपण तयारी करतोय.
तुम्ही म्हटलं की राजकारणातही तुम्ही दिसणार.
कोकणामध्ये निवडणुका
आता तर आम्ही दोन डिक्लेअर केले आहेत, Ratnagiri आणि राजापूर लांजा. आणखीन चांगले उमेदवार भेटले, आमचे मांडवकर साहेब सांगतील मला एखादा मतदारसंघ द्या, तर त्यांना मतदारसंघ संगमेश्वर वगैरे देऊ. त्याच्या पुढचं गुहागर कोण मागेल, चांगले युवक भेटतील ज्यांच्या अंगावर भ्रष्टाचाराचा डाग नसेल, ज्या कोकणच्या मातीसाठी ज्यांनी किमान आठ तास स्वतःच्या कुटुंबातील दोन तास चार तास समाजासाठी काम केलं असेल, त्या लोकांना आम्ही तिकीट देऊ आणि निवडू.
वज्रमुठीवरच्या किती ठिकाणी आपण उमेदवार देणार आहोत?
जिथे जिथे चांगले उमेदवार भेटतील, ज्याच्या अंगाला डाग नसेल, पैसा बघून आम्ही उमेदवार नाही देणार किंवा कोण कुठल्या पक्षातून आलाय त्यांनी इतके वर्ष त्या पक्षाची सेवा केली, सेवा केली पण ती लोकांसाठीच केली हो. आमच्याकडे एक विक्रमगडला एक छोटासा जोग होता का, एक गवतवाला व्यापारी होता, व्यापारी व्यापारीच असतो, परंतु त्याच्या काटा मारणारा माणूस हा आपला होता, तुमच्या आमच्या बहुजन समाजातील. आणि काय झालं, तो शेतकऱ्यांचा रोज काटा माफ करायचा आणि त्या काटे मारणाऱ्याची पोरं उलट्या हाताची उलट्या पायाची झाली, तो शेठ आहे तो शेठच होत चालला. तर ते आता शेठगिऱ्या बंद करायचे आहेत, आपल्याला काटे मारायचे नाहीत आपल्या लोकांसाठी, आपल्याला सगळ्यांना एकत्रित होऊन चांगलं काम करायचं.
छत्रपती संभाजी महाराज आज ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं स्मारक ज्या ठिकाणी अरबी समुद्रात होणार होतं त्या जागेची पाहणी करायला जाणार आहे. नेमकं स्मारक कुठे आलं, कुठपर्यंत आलं याचा जाब ते मोदी सरकारला विचारला त्या ठिकाणी चाललेले आहे. काय सांगाल?
आम्हाला घराघरात जिजाऊ जन्माला घालायचे आहेत. जिजाऊ जन्माला घातल्या तर शिवाजी जन्माला येणार आहेत. आणि घराघरात आज जे चाललंय आपल्या देशामध्ये आपण पाहतोय, स्वतःच्या स्वार्थासाठी कसल्याही निष्ठा नाही फिष्ठा नाही कसे उड्या मारत असतात. आणि एकदा साधा नगरसेवक जरी झाला तरी तो शंभर शंभर घरं कशी घेईल अशा प्रकारे प्रयत्न करतो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्या महाराष्ट्राचा नव्हे तर जगाचा इतिहास आहे. धन साठवून सडवण्यापेक्षा ते चांगल्या कामाला चांगल्या उपयोगाला लागलं तर अजरामर माणूस होतो. छत्रपती शिवाजींचं उदाहरण आहे, शिवाजी महाराजांचं उदाहरण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण आहे, अगदी गाडगं घेऊन जाणाऱ्या संत गाडगे बाबांचं उदाहरण आहे. त्यासाठी धनाची गरज नसते. हा संदेश आपल्याला घराघरात पोहोचवायचा आहे. आणि आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त लागणारं जे धन आहे ते ज्याला जमेल तिथे त्यांनी समाजासाठी अर्पण केलं पाहिजे. मग उद्याला एखादी मोलकरीण ताई असेल तिच्या मुलाला शिकवण्यासाठी वापरला पाहिजे, त्यांच्या आरोग्यासाठी गोरगरिबाच्या वापरला पाहिजे. निव्वळ उद्घाटन करून किंवा खोटी आश्वासनं देऊन दरवेळेस निवडणुका आल्या का चार सहा महिन्याआधी आमच्याकडे पालघर जिल्ह्यात बोलतात का मुठ्या असतो, मुठ्या माहिती आहे ना, चिंबोरी मुठ्या, का तो जेव्हा जून महिन्यामध्ये पाऊस येतो का आठ पंधरा दिवस आधी येतो, तशा प्रकारे जे लोकप्रतिनिधी इथे ठाम म्हणून बसतात ते पाचच्या पाच वर्ष निवडून आलेला लोकप्रतिनिधी इथल्या समाजाच्या सेवेसाठी लागला पाहिजे. अधिवेशन असलं तरी त्यांनी शुक्र रविवारी रात्री गेलं पाहिजे आणि शुक्रवारी परत रात्री येऊन इथे समाजाची सेवा केली पाहिजे. हे रिसॉर्टला जसे इथे येतात आणि परत आमच्या मुंबई ठाण्यात राहतात ते बंद झालं पाहिजे. त्या दृष्टीने जिजाऊ काम
स्मारक व्हावं की न व्हावं, काय तुमचं तुमचं नेमकं मत?
स्मारक झालं पाहिजे, पण त्याच्यामध्ये म्हणजे अपार होता कामा नये, कुठलाही भ्रष्टाचार होता कामा नये. याचे त्याची कशी कारणं दिली आपण उभ्या महाराष्ट्राने बघितले. छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचे चांगले स्मारक तर झाले पाहिजे, तर त्यापेक्षा जे गड किल्ले आहेत, उद्या रायगड आहे, रायगडला जाऊन बघा का शेकडो कोटी दिले दोन हजार चौदा पासून, पण परिस्थिती काय? मी शाळेतपणे जेव्हा सहावी सातवीला असताना गेलो होतो, रायगड पाहिला होता, तोच रायगड आज आहे. थोड्याफार पायऱ्या वगैरे केल्यात, एमटीडीसीने रूम बनवल्यात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं, जो दरबार होता, कधीतरी मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट बैठक तिथे घ्यायला पाहिजे रायगडवरती. मग समजेल का छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण मतं मागतोय प्रत्येकाने, तर ते तेव्हा समजेल का काय हालतमध्ये जिथे आपल्या स्वराज्याची राजधानी आहे तिची व्यवस्थित निगराणी केली जाईल, अशा प्रकारचं झालं पाहिजे. आपल्याला करता येईल एवढ्याच गोष्टी केल्या पाहिजेत. निव्वळ लोकांना लाचार बनवण्यासाठी पंधराशे रुपये महिन्याला रेशन देऊन असं होता कामा नये. प्रत्येक माणूस हा स्वाभिमानाने जगला पाहिजे. राजकारणी ठीक आहे, तो ते लाचार होतील, इकडे तिकडे स्वार्थासाठी जातील, परंतु सामान्य माणूस आहे, त्याच्या प्रत्येकाच्या रक्तारक्तामध्ये बाबासाहेब आंबेडकर आहेत, शिवाजी महाराज आहेत, ते शिवाजी महाराज ते बिंबवले पाहिजे आणि दिसले पाहिजे.
जरांगे पाटील यांच्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का?